शैक्षणिक स्पर्धा महत्त्वाची आहे, त्यासाठी विद्यार्थ्यांनी शैक्षणिक क्षेत्रात यश संपादन करावे, असे प्रतिपादन kolhapur जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या पासष्टाव्या वाढदिवसानिमित्त rashiwade तालुका radhanagari येथील नागेश्वर हायस्कूल येथे वृक्षारोपण व शालेय विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष अनिल साळोखे म्हणाले, अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक तालुक्यात वीस ते पंचवीस हजार झाडे लावून वृक्ष संवर्धनाची सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. प्रास्ताविक करताना radhanagari तालुका अध्यक्ष व गोकुळ संचालक प्राध्यापक किसनराव चौगले म्हणाले, विद्यार्थ्यांना वह्या व वृक्षारोपण हा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवण्याचा संकल्प केला आहे. यावेळी विद्यार्थ्यांना वह्या वाटप करून वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमास bidri साखर कारखान्याचे संचालक फिरोज खान पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संजय कलिकते, विनय पाटील, राजेंद्र पाटील, शिवाजी लाड, दिलीप पाटील rashiwade, धनाजी पाटील कोदवडे, बाजीराव पाटील, शहाजी भाट येळवडे, युवराज बर्गे पुंगाव, संतोष पाटील वाघवडे, राजेंद्र पाटील मासुर्ली, तानाजी पाटील, सुभाष सावेकर, समित पाटील, भिकाजी एकल, शरद पाटील, विठ्ठल मांगर्डेकर, radhanagari तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मान्यवर नेते व पदाधिकारी उपस्थित होते. स्वागत जिल्हा परिषद सदस्य विनय पाटील यांनी केले. सूत्रसंचालन वाय एम पाटील यांनी मानले. आभार दत्तात्रय टिपुगडे यांनी मानले. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.